कराड तालुका माजी पंचायत समिती सदस्य दीपक हजार मच्छी गावाच्या भौगोलिक पर परिस्थिती पाहता दीपाच्या वड्याच्या अलीकडच्या भागाला महसुली सदाशिवगड मसुली गावाचा दर्जा देण्यासंदर्भात ग्रामस्थांनी माननीय तहसील कलेक्टर साहेबांकडे अर्ज केला होता कलेक्टर साहेबांनी महसुली गावाच्या दर्जासंदर्भात शिव शिवमॅडमशी पत्रव्यवहार करून गावाला ग्रामसभा घेण्यास भाग पाडले वास्तविक पाहता मसुली गावाचा दर्जा देत असताना कुठेही मसुली गावाचा दर्जा देताना ग्रामसभा घेणे क्रम प्राप्त नाही तरी शासनानं गावाला वेठीच धरून कलेक्टरांनी मॅडमला दिलेल्या आदेशाचं गावानं पालन करून ग्रामसभा घेऊन आज तीन महिने झाले तीन महिने उलटले तरी पण प्रशासन ठप्प आहे त्याच्यावर कोणताच निर्णय द्यायला तयार नाही आमच्या ग्रामसभेत काय घडलं काय झालं मसुली गावाचा दर्जा देणार का नाही आजपर्यंत त्यांनी कुठलाही निर्णय न दिल्यामुळे ग्रामस्थांना ना, दिल्याम ना इलाज असतो आज दोन ऑक्टोबर गांधी जयंती दिवशी उपोषण करण्याची वे वेळ खर तर ग्रामस्थांवर आणलेले वेळोवेळी या संदर्भात आमच्या गावच्या सरपंच सौ निर्मला जिरगे मॅडम ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य कल्याणराव डोबर मानव अधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सलीमभाई पटेल असतील आमचे बापूसाहेब असतील आज सर्व किंवा आमच्या ग्रामपंचायतीचे आजी माझी सदस्य असतील गावातील ज्येष्ठ नागरिक असतील कलेक्टर साहेबांना येऊन या संदर्भात काय असेल तो तुमचा अहवाल द्या आम्हाला तो मान्य असेल पण आजपर्यंत त्यांनी कुणाच्या दबावापोटी कुठल्या कारणात तो हा अहवाल दाबून ठेवला हे आम्हाला कळना म्हणून आज आम्हाला इथं जी बसण्याची वेळ आणल्या ठिय आंदोलन करण्याची वेळ आल्या आणल्या त्याला पूर्णतः कलेक्टरच्या कलेक्टर साहेबांची कलेक्टर त्याला जबाबदारी मी बापूसाहेब लांडगे विश्व पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष ग्रामपंचायत हजारमाची या एरियामध्ये राहत असून मी एक रहिवासी आहे आणि सामाजिक कार्यकर्ता देखील आहे परंतु हजारमाची हे गाव किल्ले सदाशिवगड हे नाव पहिल्यांदा असताना त्यावेळेला चार ग्रामपंचायती विभक्त झाल्या मग वाडी वस्त्या विभाजनाचं ठराव घेणे जिल्हाधिकारी यांच्या हातात असताना देखील जिल्हाधिकारी या विषयाकडे का लक्ष देत नाहीत असा आमचा प्रश्न आहे तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की सदाशिव कल्ले किल्ले सदाशिव गडाला महसूल दर्जाचा दर्जा महसुलीचा गावाचा दर्जा देण्यात यावा हे आमची प्रथम मागणी आहे नंतर ग्रामपंचायतीचा प्रस्ताव आम्ही बघू नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी एस सी मॅडमने जर त्यावेळेला हरकती काढतील त्यावेळेला ग्रामपंचायतीचा प्रस्ताव आम्ही मांडू पण आता सध्या तरी आम्हाला सदाशिव गड मसुली गावाचा दर्जा मिळावा म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी इथं बेमुदत ठेव आंदोलनाला बसलेलो आहोत जर सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी या आमच्या आंदोलनाकडे तात्काळ लक्ष न दिल्यास आम्ही दोन ते तीन दिवस वाट पाहू आणि सोमवारी किंवा मंगळवारपासून मी स्वतः आमरण उपोषण करणार आहे असं मी सरळ सरळ सातारा जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हाधिकाऱ्यांना उद्देशित करतो त्यामुळे आमची तात्काळ मागणी मान्य करावी किंवा नाही करावी ही जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा आमची प्रथम मागणी आहे त्या ठिकाणी ही आंदोलनाला सुरुवात झालेली आहे एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला एकोणीसशे पहि पन्नास ला पहिलं प्रजातंत्र साजरं करण्यात आलं इंग्रज गेले आणि काळे गेले आणि गोरे आले एवढाच काहीतरी फरक पडलेला आहे गोरे गेले आणि काळे आले एवढाच काहीतरी फरक पडलेला आहे जनता ही देशाचे मालक झालेली आहे पण जनतेला प्रत्येक वेळेला आपल्या मागणीसाठी आंदोलन उपोषण इशारे एवढंच करावं लागते मग जनता खऱ्या अर्थाने या देशाचे मालक झालीये का हा प्रश्न आपल्या पुढे नेहमीप्रमाणे पडलेला आहे या सदाशिवगड ग्रामपंचायत सदाशिवगड विभागाला महसुली दर्जा मिळावा आणि दफ्तर निर्गाई जे ग्रामसेवक आहेत ते दफ्तर निर्गाई करतायत त्या दप्तर निर्गाईच्या कायद्याखाली त्या ग्रामसेवकवर कारवाई करावी करावी या दोन मागण्यासाठी या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे आज आपण पाहतोय की वीस दिवस झालं हे आंदोलनाच्या दृष्टीकोन तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे पण वीस दिवस होऊन सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची ऍक्शन त्या ठिकाणी घेतलेली नाही म्हणजे प्रशासन हे आंदोलन करताना आंदोलन करायला भाग पाडतय उपोषण करायला भाग पाडतंय की दप्तर दिनगायचाच एक भाग आहे खऱ्या अर्थानं कलेक्टर सुद्धा दप्तर दिनगायची कारवाई व्हायला पाहिजे मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की जिल्हाधिकारी तातडीनं सदस्य वडील मसुरी दर्जा प्राप्त करून द्यावा आणि जे ग्रामसेवक आहेत जाधव त्यांच्यावर दफ्तर दिनगाई कायद्याच्या खाली कारवाई करावी एवढ्याच मागणीसाठी हे ठिय आंदोलन चालू आहे या ठिय आंदोलनाची जर तातडीनं ना दखल नाही घेतली तर सोमवारपासून वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी चालू केलं जाईल उपोषण असेल आत्मज्ञन असेल जे काय असेल ते असेल त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं कारवाई करून या ठिय आंदोलनाची दखल घ्यावी एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगा शेतकरी संघटना क्रांतीसिंह नाना पाटील ब्रिगेड सातारा अध्यक्ष आज सदाशिव गडच्या अनेक लोकांच्या तिथल्या समस्या आहेत त्या गावाला मोसुली दर्जा मिळावा यासाठी वेळोवेळी शासन प्रशासनाकडे त्या तिथल्या नागरिकांनी सदस्यांनी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे वेळोवेळी पत्र व्यवहार केलेले आहेत शासनालाही पत्र व्यवहार केलेला आहे त्या पद्धतीने शासनाने तात्काळ निर्णय घेऊन त्या गावाला मसुली दर्जा द्यावा तिथल्या लोकांच्या समस्या सोडवाव्या यासाठी सर्व संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्या गावाच्या विकासासाठी तिथल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रसंगी सर्व शेतकरी संघटनेसहित सर्व संघटना या आंदोलनामध्ये सहभागी येणार आहेत ही शासनाला आणि प्रशासनाला कळकळीची विनंती त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावेत जिल्हाधिकारी साहेब यांनी या बाबतीत तत्काळ निर्णय घेऊन त्या गावाला न्याय द्यावा ही आमची शेतकरी संघटनेची प्रमुख मागणी आहे